श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मक्या maka fry करणार आहोत. चला आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी मका सोलून घेतलेला आहे. मीठ, मिरची पावडर, चाट मसाला आणि लिंबू हे साहित्य घेतलेलं आहे. आता सुरुवात करूया आपण. पॅन आपण गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्यावर थोडंसं पहिल्यांदा थोडंसं तेल टाकूया. स्नॅक्स म्हणून आपण बनवणार आहे. कोणी बॉईल करून खातं, कोणी त्या कणीस असं भाजून त्याला मीठ, लिंबू, मिरची पावडर लावून खातात. आता हा हे वेगळी पद्धत आहे. ही आपण नुसते फ्राय करणार आहे. फ्राय म्हणजे तेलात पण तळणार नाही, थोडंसं तेलात आपण भाजून घ्यायचं आहे. तर हा मका मी सोलून घेतलेला आहे एक. खूप छान लागतं असं मुलांना संध्याकाळी असं काही खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून आपण देऊ शकतो. तर हे आपण असं भाज हलवत राहायचं, जास्त वेळ लागत नाही. मुलं आल्यानंतर चहाबरोबर तुम्ही असं हे देऊ शकता. असं आपण तेल कारण चिटकू नये म्हणून ना घातलेलं होतं. जास्त तेल नाही, एकदम छान असं सुटसुटीत मस्त पटकन एक पाच ते दहा मिनटात होतं हे. एक दोन तीन ते चार असे कणीस आणून ते आपण सोलून घ्यायचे आणि ते बॉक्समध्ये पॅक करून आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. आपल्याला जेव्हा आता समजा आपल्याला द्यायचं आहे मुलांना, पण एक दहा मिनटं अगोदर काढून असे भाजून द्यायचे. म्हणजे पटकन आपण काय द्यायचं स्नॅक्स रोज वेगवेगळे पिझ्झा, ब्रेड, सँडविच काय ते करून देतात. तर हे पण एक छान एक स्नॅक्स आहे मुलांना देण्यासाठी. सगळ्यांनीच खायचं आहे, म्हणजे पौष्टिक पण आहे. जे आपण पहिल्यांदा थोडंसं एकच चमचा बारीक छोटा तेल घातलेलं आहे, परत मी घातलेलं नाही आहे तेल. त्यातच आपण आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं थोडा वेळ. मस्त वास येतो आहे असं corn चा भाजल्या भाजल्या. हे आता माझे ताजे होते कणीस आणल्या आणल्या सोललेले, पण तुम्ही ते ह्याच्यात फ्रीझरमध्ये ठेवू शकता, बॉक्समध्ये, डब्यामध्ये. असा कलर थोडा बदलत आलेला आहे ना, तेव्हा मग आपण मीठ टाकायचं, मिरची पावडर टाकायची. पाहू शकता तुम्ही असा हा कलर थोडा चेंज होत चालला आहे, मग तेव्हा आपण मीठ टाकायचं. तर थोडं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. असं सगळीकडे पसरून व्यवस्थित घालायचं मीठ. आता मिठामध्ये आपण जरा थोडा वेळ असं भाजून घ्यायचं. मीठ टाकलं आहे ना आपण आता. असं बाउल बाउल छोटी वाटी अशी मुलांना दिली चमच्याने, मस्त एकदम छान लागतं खूप. पावसाळ्यात तर असं खायला खूप छान वाटतं.
म्हणजे असं नेहमी भजी खाणं किंवा असं फ्राय तळलेले पदार्थ खाणं, त्यापेक्षा कधी कधी हे पण छान वाटतं. पाहू शकता आता कलर सगळा चेंज झालेला आहे, थोडा असे भाजत आलेले आहेत. तर गॅस बारीक ठेवायचा आणि हलवत राहायचं व्यवस्थित. आता आपल्याला मिरची पावडर टाकायची. जास्त साहित्य नाही आहे, एकदम थोडंसं साहित्य आहे. मुलांना तिखट जरा कमी द्यायचं. असं एक सगळीकडे पसरून घ्यायचं तिखट, किंवा मिरची पावडर टाकलेली असतं ते जरा थोडं बाहेर बाजूला काढून ठेवू शकता. नंतर तुम्ही वळ पुन्हा थोडं जादा तिखट टाकून आप मोठ्या माणसांना पण देऊ शकता ना. आपलं भाजून तर मी मीठ घातले, मिरची पावडर घातली. आता आपल्याला थोडंसं चाट मसाला घालायचा आहे. आता आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे, थोडंसं घालायचं. आता गॅस बंद करायचं आपल्याला. हां, झालेलं आहे आपलं. थोडंसं आपल्याला एक दोन तीन लिंबू पिळायचा, म्हणजे थोडंसं, एकदम थोडंसं, कारण आपण चाट मसाला घातलेला आहे, नाही घातलं तरी चालेल. तुम्ही थोडंसं हलवून घेऊया. आपलं रेडी झालेलं आहे. आता मी हे ट्रान्सफर करते बाउलमध्ये. टेस्ट करून तुम्ही परत मीठसुद्धा घालू शकता. लिंबू हे मी गॅस बंद केल्यावर घातलेलं आहे थोडंसं.